Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड दक्षिणचे काँग्रेसचे माजी आमदार मोहन हंबर्डे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश केला. त्याप्रसंगी त्यांनी महाराष्ट्र टुडेला दिलेली विशेष मुलाखत.
परवा दिवशी अठ्ठावीस तारखेला मी व माझ्या असंख्य कार्यकर्त्यासह राष्ट्रवादीमध्ये मी प्रवेश करत आहे. महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच तसेच सुनील तटकरे साहेब महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि जिल्ह्याचे नेते प्रताप पाटील चिखलीकर यांच्या ने यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला ओम गार्डन येथे मी, माझे सहकारी व असंख्य कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करीत आहोत. प्रवेश झाल्यानंतर माझं राष्ट्रवादी कार्यालय, माझं संपर्क कार्यालय ह्या ठिकाणीसुद्धा अजितदादा, तटकरे साहेब व मान्यवरांच्या हस्ते माझ्या ऑफिसचं सुद्धा ह्या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आणि मी एवढंच सांगतो, मागील माझ्या पाच वर्षाचा कार्यकाळ बघितला असताना मी जमिनीवरला कार्यकर्ता, सगळ्या कार्यकर्त्यासोबत दिवस रात्र दवाखान्याचं काम असू द्या, आर टी ऑफिसचं काम असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, कॉलेजचे काम असू द्या, या कुठल्याही अडीअडचणी असू द्या व वैयक्तिक त्यांच्या सर्व कार्यक्रमात मी स्वतः सहभागी झालो. आणि सगळ्याला आज ह्या चॅलेंजला सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना, ज्यांना मी प्रत्यक्ष भेटलो असो, ज्यांना फोनवर बोललो असो, त्यांच्यासह महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि जिल्ह्याचे नेते प्रताप पाटील चिखलीकर व माझ्या नेतृत्वावर ज्यांना काही येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला प्रवेश करायचे आहे त्यांनी ओम गार्डनला ये ओम गार्डनला उपस्थित राहावं, त्यांचं स्वागतासह प्रवेश करण्यात येईल.
असे किती लोक आहेत सर आत जाणारे राष्ट्रवादीमध्ये?
असे जाणारे माझ्या प्रमुख कार्यकर्त्यासंघ एक दोन हजार प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करतील.
नगरसेवक, जिल्हा परिषदचे सदस्य.
नग आता जे नगरसेवक तर आता बघितलं असताना मागील पक्षामध्ये दुसऱ्या पक्षामध्ये गेलेच आहेत. वरून नगर आज नाही उद्या येतील, थोडं विचार करतात आणि त्या विचारसुद्धा माझ्याकडूनच पक्षामध्येच येणार होतं, पण काही वेळ लागेल. पण जे नगरसेवक, जिल्हा परिषद, आमदार जे तयार करतात, जे ते मतदान करतात, ते कार्यकर्ते आज माझ्याकडे आहेत. नमस्कार.
ठीक आहे सर, ठीक आहे सर.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.